नमस्कार मंडळी, राम राम. तर आज आपण आलेलो आहोत बामणघर या ठिकाणी. तर कोकणातील शेतकरी आहेत, ते आपल्या शेतामध्ये नवनवीन प्रयोग करतायत, विविध प्रकारची झाडं लावत आहेत आणि त्यातून आपल्या शेतीतून उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करतायत. आणि तसेच आज आपण आलो या बामणघर गावामध्ये, तर इथले शेतकरी आपल्याबरोबर आहेत, त्यांना विचारूया. तर ते या त्यांच्या शेतामध्ये बांबूची लागवड करतायत. तर आपल्याला याविषयी माहिती देण्यासाठी पंचायत समिती मंडणगड येथील अधिकारीसुद्धा आहेत आपल्याबरोबर, तर ते सुद्धा आपल्याला माहिती देणार आहेत. पहिल्यांदा आपण शेतकऱ्यांचं मनोगत ऐकूया. काका, तुमचं नाव कसं?
माझं नाव विष्णू वामन साळवी.
अच्छा, तर तुमचं नाव सांगा.
हां, माझं नाव विनेश विष्णू साळवी, राहणार बामणघर, दुधेरे बामणघर ग्रामपंचायत.
अच्छा.
उलडा जातीची 550 रोपं आम्ही 50 गुंठे जागेवरती लागवड करत आहोत.
अच्छा.
याची माहिती आम्हाला पंचायत समिती मंडणगड इथून मिळाली आणि रोपंसुद्धा रोपांसुद्धाही पुरवठा त्यांच्याकडूनच करण्यात आला आहे. ते आज आम्ही साफसफाई करून आज लागवड करायला सुरुवात करत आहोत.
तरी किती रोपं लावताय आणि किती एकरमध्ये?
550 रोपं 50 गुंठे जागेमध्ये.
अच्छा.
टुलडा या जातीची बांबूची जात आहे. असं.
ही पहिल्यांदाच लागवड करताय तुम्ही?
हो, एक नवीन प्रयोग म्हणून आम्ही प्रयत्न करतोय की पंचायत समितीतून आम्हाला चांगलं मार्गदर्शन झालं आहे की तुम्ही रोपांची सुद्धा पुरवठा मिळालेला आहे, त्यामुळे आम्ही पहिल्यांदाच अशी लागवड घेत आहोत.
तर आपल्याकडे पारंपरिक पीक म्हणजे आंबा काजू घेतलं जातं, परंतु तुम्ही या बांबू लागवडीकडे कसे वळलात?
आंबा काजूची लागवड आम्ही तर बऱ्यापैकी घेतलेली आहे आणि आंब्याचं उत्पन्न हे शाश्वत नसून दरवर्षी अवकाळी येणारा पाऊस, वादळ, वारे याच्यातून आंब्याचं बरंच सारं नुकसान होतं आणि अनिश्चित हवामान हे सगळ्यात मोठं कारण आंब्यासाठी. आणि एक आमच्या पंचायत समितीतून नवीन माहिती मिळाली की बांबू लागवड हे एक शेतकऱ्याला फायदेशीर ठरू शकते आणि एक नवीन प्रयोग म्हणून ह्या डोंगराळ जागेमध्ये बांबू कसा होतोय हा सुद्धा आम्हाला प्रयोग करून बघण्यासाठी आम्ही बांबू लागवड घेत आहोत.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील किरण कृष्ण आगरे, राहणार वडवली, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. मी माननीय आमच्याकडचे भावेश काळेकर यांनी आमच्याकडे जवळजवळ 80 एकरवर त्यांनी बांबू लागवड केलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पंचायत समिती मंडणगड तसेच ग्रामपंचायत देव्हारे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेअंतर्गत बांबू लागवड मी ह्या वर्षी करत आहे. ह्याच्यामध्ये जात आहे टुलडा, आम्हाला जात दिलेली आहे लावण्यासाठी. बांबू लागवड वळण्याचं कारण असं की आपण आंबा काजू दरवर्षी लावतो. कोकणामध्ये आंबा काजू चांगल्या प्रमाणात होतो, मोठ्या प्रमाणामध्ये, पण त्याला वाढतं निसर्गाचं जर चक्र बघितलं तर मध्येच पाऊस पडतो, त्याच्यामुळं आंबा खराब होतो, काजू खराब होतो.
वाढती चोरी वगैरे ह्याचा जो माकडांचा त्रास आहे, जनावरांचा त्रास आहे, रानटी, त्यामुळं आंबा काजूपेक्षा बांबू लागवड खूप योग्य आहे की ती एकदा लावली की जवळजवळ 70 ते 80 वर्ष फक्त त्याची देखभाल करणं, त्याच्यापासून उत्पन्न घेणं गरजेचं आहे, आपण घेऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये निसर्गाचा सुद्धा समतोल आपण राखू शकतो. आपण जर बघितलं तर ह्याच्यामध्ये तर आम्ही झाडं जी आहेत, रानटी जी झाडं आहेत जंगली, ते आम्ही जशी तशी ठेवलेली आहेत. फक्त आतमध्ये ज्या करवंदीच्या जाळी जी आहेत त्या आम्ही सर्व काढलेल्या आहेत. बाकी खुरटी मोठी जी झाडं ते आम्ही ठेवलेली आहेत. आणि ह्याच्यामध्ये जो बांबू आहे तो चांगल्या झपाट्याने त्याची वाढ होते आणि चांगला निसर्गाचा समतोल चांगला राखला जातो.
तुम्ही किती क्षेत्रामध्ये ही लागवड करताय?
मी जवळ 1 हेक्टर ह्या 1 हेक्टरमध्ये करतोय.
बरं, जात टुलडा निवडले.
हो.
दुसरी गोष्ट, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांसुद्धा आपण बांबू लागवडीकडे वळावं कोकणातल्या शेतकऱ्याने, कारण ही एकदा लागवड केली की दरवर्षी त्या पद्धतीचं उत्पन्न घ्यायचं आहे. 5 वर्षापासून उत्पन्न सुरू होतं बांबूचं, जसं आंबा काजूचं होतं, पण मेहनत ही खूप कमी आहे. जर तुम्ही देखभाल चांगली केली तर तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळेल.
तर आपल्याला सरकारी योजनेतून ही झाडं घेतलेली आहेत. तर या योजनेबद्दल माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर आहेत मंडणगड पंचायत समिती कृषी विस्तार अधिकारी PD Gosavi sir. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय सांगाल शेतकऱ्यांना याबद्दल, या योजनेबद्दल?
आज आपण आता अनुभवतोय की शेतकऱ्यांमध्ये आज प्रगतशील प्रयोग जे करण्याचं चालू आहे ते आपल्याला इथं दिसून येतो. कोकणातील जमीन ही आंबा काजूसाठी चांगल्या रीतीची मानली जाते, परंतु हवामानामध्ये जे होत आहेत बदल, त्याच्यामुळे शेतकरी हे नवीन नवीन प्रयोग आता शेतीमध्ये करायला उत्सुक आहेत. जसं की आज आपण इथं बघतोय की शेतकऱ्यांनी जवळ 550 बांबूची रोपं इथं आणलेली आहेत. त्याचप्रमाणे ही जर बांबूची रोपं आपण इथं लावलेली आहेत, तर माझ्या पाठीमागे बघाल तर हा संपूर्ण डोंगर आहे. कोकणामध्ये आपण बघतो दरवर्षी भूस्खलन होण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे प्रत्येक वाडीमध्ये, गावामध्ये. तर ही बांबू लागवड केल्यामुळे भूस्खलनाला सुद्धा आळा मिळू शकतो. त्याचप्रमाणे आपलं जे जमिनीखालील क्षेत्र आहे ते चांगल्या रीतीने हरितामध्ये येऊ शकतं. त्याचप्रमाणे बांबूपासून आपल्याला चौथ्या वर्षीपासून उत्पन्न सुरू होतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एक कायम शाश्वत असं इन्कम सोर्ससुद्धा याच्यामधनं चांगल्या रीतीचा निर्माण होऊ शकतं. म्हणून मंडणगड तालुक्यातील बरेच शेतकरी आता या बांबू लागवडीकडे वळत आहे आणि आज आपण त्यांना ही आधुनिक प्रजातीची टुलडा जातीची बांबूची जात दिलेली आहे, जी मानग्यापेक्षा लवचिक असते आणि व्यापारी तत्वावर किंवा मार्केटिंगला बघितलं तर त्याच्यापासून वेगवेगळ्या वस्तू बनवल्या जातात, मोठमोठ्या इंडस्ट्रीमध्ये त्याचा वापर केला जातो. त्याच्यामुळे शेतकरी जास्तीत जास्त बांबू लागवडीकडे वळत आहे. आता ही जी आपण लावणार आहेत ती बांबूची रोपं आपण साधारण 10 बाय 10 अंतरावर लावणार आहे आणि प्रत्येक खड्ड्यामध्ये आता आपण इथं पाहू शकतो प्रत्येक खड्ड्यामध्ये थोडंसं बुरशीनाशक, कीटकनाशक आणि त्याच्याबरोबर थोडंसं गांडूळ खताचा वापर आपण इथं करणार आहे. आणि ही साधारण 11 महिन्याची रोपं आपल्याला मिळालेली आहेत, तर तिचं प्लांटेशन आपण इथं करून घेणार आहे. 3 वर्षापर्यंत आपण हिला व्यवस्थित पाणी देणं, खत देणं आणि संपूर्ण जागेला आपण कंपाऊंड करणं किंवा कुंपण करणं ह्या पद्धतीचं आपण इथं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. ही जे आपण शेतकऱ्यांना बांबूची रोपं दिलेली आहेत ती चालू वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाने बांबू लागवडीविषयी किंवा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बांबूपासून उत्पन्न मिळावे ह्यासाठी मगरारोहे योजनेतनं 3 वर्षामध्ये बांबू लागवडीचा समावेश केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण शेतकऱ्यांना मगरारोहेमधनं म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ही संपूर्ण रोपं आणि हे सगळे अनुदान त्यांना आपण प्रोव्हाइड करणार आहे. ते माझ्यासोबत आहेत आमचे तांत्रिक सहाय्यक पंचायत समितीचे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे प्रमुख. तर सचिन भोसले तुम्हाला ह्या योजनेविषयी जास्तीत जास्त माहिती देतील. परंतु बांबूबद्दल सांगायचं झालं तर बांबू अशी जात आहे की तिला भविष्यामध्ये कुठेही मरण नाही. जर तुम्ही एकदा लावलीत तर तिचा व्यास किंवा तिची जी कंद आहेत ती दरवर्षी वाढत जातात आणि वाढत गेल्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न हे एक वर्षाआड तरी कमीत कमी त्यांना 50 ते 75 हजारपर्यंत उत्पन्न सहजरित्या ह्या जमिनीतनं मिळू शकतो. कोकणातील वातावरण हे बांबू लागवडीसाठी अतिशय योग्य आहे. ह्यापूर्वी लोक आपल्या इथं मानगा किंवा मानवेल ह्या जातीची लागवड करत होती, परंतु आत्ता शेतकरी जे आहेत ते प्रायोगिक तत्वावर किंवा आर्थिक फायदा कसा मिळेल ह्या दृष्टीने व्यावसायिक तत्वावर जर लागवड केली शेतकऱ्यांनी तर बांबू लागवडीपासून नक्कीच त्यांना चांगल्या रीतीचा फायदा मिळू शकतो. बांबू लागवडीमध्ये आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतनं आपण त्याचा समावेश केलेला आहे. पहिल्या वर्षामध्ये आपण त्याची प्रथमतः लागवड करून घेणार आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जे काही खत किंवा बुरशीनाशक, कीटकनाशक टाकून ते आपण ते लागवड करून घ्यायचं. त्याच्यानंतर पहिल्या वर्षामध्ये आपल्याला संगोपन, देखभाल ह्या गोष्टीसाठी आणि पाणी देण्यासाठी शासनामार्फत वेगवेगळ्या स्वरूपात अनुदान दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी तुम्हाला खतं देण्यासाठी, संगोपन, देखभाल आणि पाणी देण्यासाठी शासनामार्फत अनुदान दिलं जातं. तिसऱ्या वर्षीसुद्धा सेम ह्या पद्धतीने दिलं जातं. चौथ्या वर्षापासून बांबूच्या रोपांचं उत्पादन किंवा बांबूपासून तुम्हाला उत्पादन यायला साधारण सुरुवात होते. एक वर्षाआड आपण ह्या बांबूच्या झाडाची आपण तोड केली जाते आणि त्याच्या जशी तुमची स्टिक असेल किंवा काठी असेल त्या काठीप्रमाणे तुम्हाला मार्केटमध्ये जो रेट असेल त्यानुसार तुम्हाला त्याचा भाव दिला जातो. आणि कोल्हापूर असू दे, पनवेल असू दे, बऱ्याच ठिकाणी ह्याचे मार्केट उपलब्ध आहे. आणि साधारण शेतकऱ्याला एकरी म्हणायचं झालं तर 50 ते 75 हजार रुपये 4 वर्षानंतर ह्या बांबू लागवडीपासून मिळू शकतात. एक वर्षाआड ह्याचं उत्पादन आपण व्यवस्थित घेऊ शकतो.
सर, एखादा नवीन शेतकरी आहे आता जो व्हिडिओ पाहतोय, त्याला जर ही योजना घ्यायची असेल तर त्याने म्हणजे कशा प्रकारे प्रोसेस केली पाहिजे?
हां, जर एखादा नवीन शेतकरी असेल तर त्याला महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना आहे, जी प्रत्येक पंचायत समितीमार्फत किंवा जिल्हा परिषद मार्फत राबवली जाते. तर त्या योजनेच्या डिपार्टमेंटमध्ये किंवा आपल्या ग्रामपंचायत स्तरावर ज्याचं क्षेत्र कमीत कमी 20 गुंठे आणि जास्तीत जास्त 2 हेक्टर आहे, अशा शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतला अर्ज दिला पाहिजे की बांबू लागवडी मध्ये माझ ह्या योजनेतनं मला बांबू लागवड मिळावं. आणि त्या अर्ज दिल्यानंतर आपल्या रोजगार हमी कक्षामध्ये त्या अर्जाची छाननी केली जाते. त्यांचे 7/12 8, आधार कार्ड, जॉब कार्ड या सगळ्यांची पूर्तता होऊन त्याला आपण शासकीय योजनेतनं आपल्या ह्या बांबू लागवडीचा लाभ दिला जातो.
नमस्कार, मी सचिन भोसले, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना या अंतर्गत मी सध्या माझ्याकडे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी जसे सध्या तांत्रिक सहाय्यक म्हणून कार्यरत आहे. मंडणगड तालुक्यामध्ये पंचायत समिती मंडणगड अंतर्गत आपल्याकडे जवळजवळ यावर्षी 2024-25मध्ये एकूण 27 लाभार्थी आपण तयार केलेले आहेत आणि त्यामध्ये जवळजवळ 11.5 हेक्टर आपण लागवडीखालील क्षेत्र आपण घेतलेलं आहे आणि 12,500 जवळजवळ रोपं आपण त्यांना वाटप केलेली आहेत. त्यामध्ये आता आपण पाहत असाल इथे आज आपण ग्रामपंचायत दुधेरे बामणघरमध्ये एक विष्णू वामन सावळे म्हणून शेतकरी आहेत, त्यांच्या शेतावरती आपण आलेलो आहोत. त्यांचे जवळजवळ 550 रोपं आपण लागवडीखाली आज घेणार आहोत त्यांना. आणि त्यांना प्रथम ग्रामपंचायतीमधून आपला त्यांचा अर्ज आलेला, त्याच्यानंतर त्यांना आपण त्यांचे डॉक्युमेंट 7/12 8, आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स आणि एक फॉर्म असतो आपला, तो फॉर्म सबमिट करून घेतला त्यांचं. त्याच्यानंतर त्यांना जी बांबू लागवडीविषयी जी माहिती होती ती आपण त्यांना दिलेली आहे. त्याप्रमाणे प्रोसिजर झाल्यानंतर त्यांना टुलडा ही जात आपण आता त्यांची ह्या जागेवरती आपण लावणार आहोत. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत एक एकरीला 3 वर्षासाठी जवळजवळ 2,75,000 एवढं अनुदान आपण दिलं जातं आणि एक हेक्टरीला जवळजवळ 1100 रोपं आपण बांबूची दिली जातात. त्याच्यामध्ये 7 लाख, जवळ 7,10,000 एवढं अंदाजित आपण <clears throat> रक्कम आपण दिली जाते 3 वर्षासाठी. आणि त्याच्यानंतर प्रथम वर्षाला आपण साईट क्लिनिंगचे पैसे त्यांचे म्हणजे जागा साफसफाई करण्यात आपण पाहत असाल इथे जागा साफसफाई करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर खड्डे खोदले, सोपीट पीट डिगिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर फेन्सिंग ते कुंपण पण करत आहेत. असं पण पहिल्या वर्षाला म्हणजे प्री प्लांटेशन वर्क आपण पहिल्यांदा इथे करणार आहोत त्यांचं. त्याच्यानंतर प्रथम वर्षाला काम त्यांचं झाल्यानंतर त्यांना आपण लागवड झाल्यानंतर एक नांग्या भरणे, पीक संरक्षण बाकी पाणी देणे, ह्या वर्षामध्ये आपण त्यांना प्रत्येक वर्षाला 1-1.5 लाखापर्यंत अनुदान त्यांना आपण यावर्षी देणार आहोत. आणि त्याप्रमाणे त्यांचे आपण मस्टप्रमाणे आपण त्यांना पैसे सोडत असतो. त्यासाठी काय लागतात कागदपत्र, त्यासाठी प्रथम त्यांचं मजूर, आपण ह्या गावातील जे मजूर इथे काम केलेले आहेत इच्छुक मजूर, त्यांची यादी आपण ग्रामपंचायत स्तरावरून घेतली जाते. त्यासाठी त्यांचा आधार कार्ड, त्यांचं बँक पासबुक आणि एक जॉब कार्ड आपला जो नंबर 4 आपला असतो तो फॉर्म भरून घेतो. त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्याचं जे इतर मजूर असेल त्यांचा आधार कार्ड, बँक पासबुक आणि त्यांची एक फोटो, 4x7चा फोटो आपण घेऊन ते आपण आपल्या साईडवरती नरेगा साईडवरती फिल करतो. त्याप्रमाणे त्यांची मस्टमागणी घेऊन आपण त्यांना सगळ्या ज्या आपल्या बाबी आहेत, साफसफाई असेल, कुंपण असेल, त्याच्या बाबीचे आपण पैसे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जातात. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर इतर शेतकऱ्यांना मी एक सल्ला देईन की जसं आता आपण बघितलं साळवी जे शेतकरी आहेत, आता आपण आलेलो आहोत, त्या शेतकऱ्यांनी जसं घेतलं तसं इतर आपल्या तालुक्यातून शेतकऱ्यांनी पुढाकार घेऊन आणि पुढाकार घेऊन जास्तीत जास्त बांबू शेतीला प्राधान्य द्यावं. कारण हा आता एक कृषी पीक आपण घेतलं आणि ह्याला आता पहिलं कसं होतं, वाहतूक करायची म्हटलं तर त्याला परवाना लागत होता. आता परवान्याची गरज नाही आहे, शासनाने परवाना हे केले, रद्द केलेला आहे. त्याच्यामुळे एक शाश्वत पर्याय म्हणून झालेले आहे आता आपल्याला. तसंच एक ही जी जात आहे टुलडा, त्याच्याविषयी मी थोडं सांगतो. ही बिनकाटेरी आहे, सरळ जाणारी जात आहे आणि जवळजवळ एक 30 ते मला वाटतं 35 फुटापर्यंत ही जात सरळ जाते आणि त्याचे उपयोग आहेत, बायोमास आहे, त्याच्यानंतर तुमचे इंडस्ट्रीयल म्हणून पण आहेत, त्याच्यानंतर तुमचे एक CNG म्हणून पण आता आपण त्याचं चालू आहे प्रोसेस.
दिलेल्या प्रत्येक बांबूचे रोप जो शेतकरी जगवेल त्या शेतकऱ्याला ट्रिपल चॅरिटेबल ट्रस्ट या ट्रस्टकडून प्रथम पारितोषिक 10,000 आणि द्वितीय पारितोषिक 5,000 असे पुढील 2025 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या रोपांची मोजणी केली जाईल आणि हे पारितोषिक दिले जाणार आहे. तुम्हालासुद्धा जर या बांबू शेतीविषयी अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही ट्रिपल चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक भावेश कारेकर यांना तुम्ही फोन करून अधिक माहिती मिळवू शकता.
तर मित्रांनो पाहिलात तर ही बांबूची रोपं आहेत ना, तीसुद्धा आपल्याला सरकारकडून फ्रीमध्ये मिळतात आणि त्यांची देखभाल करण्यासाठी सुद्धा आपल्याला वरून पैसे मिळतात. म्हणजे फक्त आपल्याला आपल्या मनाची इच्छा दाखवायची की मला झाडं लावायची आहे, त्यासाठी आपण फक्त तिथे जाऊन आपली मागणी करायची आहे, तुम्हाला झाडं मिळतील, तुम्हाला त्यांची देखभाल करण्यासाठी पैसेसुद्धा मिळतील आणि जे उत्पन्न मिळणार आहे ते तुम्हालाच मिळणार आहे, आपल्यालाच मिळणार आहे. तर अशा प्रकारे म्हणजे सरकारकडून मदत मिळते, परंतु आपण याचा फायदा घेतला पाहिजे. आणि सरकार आता आहे ते बांबू लागवडीसाठी जास्त शेतकऱ्यांना प्रोत्साहन करत आहे आणि त्यासाठी जी आर्थिक मदत आहे तीसुद्धा जास्त देत आहे. तर त्यामुळे नक्कीच तुमची जर जागा असेल गावाकडे तुम्ही बांबूची लागवड नक्की करा. आणि ही लागवड म्हणजे ही शेती आहे ती आपण काही सुरुवातीचे वर्ष जर मेहनत घेतली आणि त्यानंतरला आपण मुंबई किंवा शहरामध्ये आपलं जॉब सांभाळूनसुद्धा इकडची शेती ती होऊ शकते. तर येणाऱ्या पुढील वर्षामध्ये नक्कीच तुम्ही तुमची जमीन असेल तर बांबूची लागवड करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर या व्हिडिओमध्ये एवढंच कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटू अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये.